नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
भाजप महिला पदाधिकाऱ्यांनी केले खड्ड्यात उतरून आंदोलन. सांगली येथील राजर्षी शाहू महाराज मार्ग शंभर फुटी रस्त्यावर पाच सहा दिवसांपूर्वी मोठे भगदाड पडले. गेले सहा दिवस पडलेलं हे भगदाडाचं काम जैसे ते आहे आणि त्या ठिकाणी बॅरिकेड्स लावून रस्ता अडवल्यामुळे अर्ध्याहून जास्त रस्ता बंद झालाय. शंभर फुटी रस्त्यावर ड्रेनेजमुळे पडलेल्या मोठ्या भगदाडाचं काम त्वरित सुरू करा याकरिता भाजप महिला मोर्चाच्या प्रदेश महामंत्री ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली भाजप महिला पदाधिकाऱ्यांनी खड्ड्यात उतरून आंदोलन केले. सांगलीत गेली कित्येक वर्ष हा रस्ता अत्यंत खराब होता, जाण्या येण्यास योग्य नव्हता. परंतु आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या पुढाकाराने या रस्त्याला कोट्यावधी रुपये निधी देऊन रस्त्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. रस्ता झाला देखील, हा रस्ता झाल्याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे, परंतु अचानक हा मोठा खड्डा त्या ठिकाणी पडला आणि या अगोदर डीमार्ट जवळ देखील असाच प्रकार झाला. एकंदरीत बघता ड्रेनेजचं कारण पुढे येत आहे आणि यावेळेला या रस्त्याचं काम तातडीनं सुरू होण्याकरिता भारतीय जनता पार्टीच्या महिला पदाधिकाऱ्यांनी खड्ड्यात उतरून आंदोलन केले. भाजप महिला मोर्चाच्या प्रदेश महामंत्री ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी मनपाच्या ड्रेनेज विभागाच्या अधिकाऱ्यांना तातडीनं बोलवून घेतलं. त्याबरोबरच या ठिकाणी महापालिकेचे कार्यकारी अभियंता श्री कुरणे घटनास्थळी आले. यावेळी बोलताना ॲडव्होकेट स्वाती शिंदे म्हणाल्या की महापालिका आणि कंत्राटदार यांच्यात कोणताही ताळमेळ नाही. खर्च करत असताना त्या रस्त्याखालचे ड्रेनेज लाईन खराब आहे, जुनी आहे, हे त्यावेळी प्रशासनाला कळलं नाही का? महापालिका क्षेत्रात एवढा मोठा कोट्यवधी रुपयांचा रस्ता होत असताना या साऱ्या गोष्टी का लक्षात घेत नाहीत? याला जबाबदार कोण असा सवाल स्वाती शिंदे यांनी केलेला आहे आणि या ठिकाणी विभागाचे अधिकारी यांना बोलवून सत्य परिस्थिती जाणून घेतली. त्या ठिकाणी या ठिकाणाहून त्वरित सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांना तातडीनं फोन लावला. सदरची परिस्थिती आणि लोकांमध्ये असलेली नाराजी सांगितली. कंत्राटदार, महापालिका, बांधकाम प्रशासन यामधील ते ताळमेळ नसल्याचं परिस्थिती निर्माण झालेली आहे हेही सांगितलं आणि त्यामुळे तातडीनं महापालिकेने काम प्राधान्यानं करावं अशी मागणी केली. यावर आयुक्तांनी तातडीनं उद्याच्या उद्या ड्रेनेज विभागाचं काम चालू होईल अशी ग्वाही दिली. त्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं. यावेळी गीतांजली ढोपे पाटील, उर्मिला बेलवलकर, माधुरी वसगडेकर, प्रीती काळे, शैलजा कोळी, अरुणा बाबर, वैशाली शेळके, गंगुताई नाईक, स्नेहल जगताप, स्मिता भाटकर, लीना सावर्डेकर, शोभा राजमाने आदींसह महिला उपस्थित होत्या.
सांगलीमधील शंभर फुटीचा हा जो रोड आहे आणि याच्या नजीक राहणारी जी वस्ती आहे, नागरी वस्ती, या लोकांची कित्येक वर्ष अशी मागणी होती की हा जो मुख्य रस्ता आहे हा मुख्य रस्ता चांगला व्हावा, त्याचं डांबरीकरण व्हावं. अनेक वर्ष हा रस्ता हा खड्ड्यात लोक चालत होते, परंतु आमचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या पुढाकारानं आणि हा रस्ता कोट्यावधी रुपये खर्च करून बांधला गेला, तयार झाला गेला आणि लोकांनी यासाठी भारतीय जनता पार्टीचं अभिनंदन केलं. परंतु बांधण्याच्या दोन तीन महिन्यामध्येच कंत्राटदाराने कशा पद्धतीनं हा रस्ता बांधला, त्याच्यामध्ये काय चूक झाली, कंत्राटदार आणि महापालिकेचं प्रशासन याच्यामध्ये एकमेकांमध्ये ताळमेळ नसता नसल्यामुळं ही परिस्थिती आलेली आहे. आज अचानकपणे खड्डा निर्माण झाला, त्या ठिकाणी जर अपघात झाला असता, कोण मृत्युमुखी पडलं असतं तर त्याला जबाबदार कोण? तर या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सर्व महिला पदाधिकारी इथं आलेलो आहोत. आमच्या काही महिला पदाधिकारी त्या खड्ड्यामध्ये उतरून प्रशासनाला सांगितलेलं आहे, चार दिवस झाले खड्डा पडून, परंतु त्याची सुरुवात अजून होत नाहीये. आता या ठिकाणाहून मी आपले महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता साहेब यांना फोन लावला आणि त्यांना देखील सांगितलं की ती परिस्थिती सांगितली. त्याचप्रमाणे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसुळे साहेब यांना देखील सांगितलं, माहिती सांगितलेली आहे. आता ड्रेनेज विभागाचे कार्यकारी अभियंता कुर्णे सर या ठिकाणी आले होते. तर उद्यापासून कुठल्याही परिस्थितीमध्ये हे काम चालू झालं पाहिजे, हा रस्त्यातला खड्डा बुजला पाहिजे आणि येथील नागरिकांना हा रस्ता चांगल्या रीतीने सुरू झाला पाहिजे. आणि यासाठी प्रशासनानं आणि कंत्राटदारानं जे काही असेल तर एकमेकांमध्ये ताळमेळ करून हा रस्ता व्यवस्थित करावा असं सर्व नागरिकांच्या वतीनं मी मागणी करत आहे.
होता खड्ड्यासाठी आम्ही त्या दिवशी पंधरा ते पंधरा फूट खोल काढल्याशिवाय लाईन ड्रेनेजची लाईन काय झाली हे आपल्याला कळणार नाही. उद्यापासून काम आम्ही हाती घेणार आहे. त्यासाठी आम्ही प्राथमिक काम ते इथे चेंबर करून बघितलं, ते जाळ त्या पाईप या बाजूकडे त्या त्याच्यात
पण मला सांगा की एवढ्या कोट्यावधी रुपयाचा आपला रस्ता होत असताना आतली लाईन जुनी आहे, नवीन आहे, कुठल्या परिस्थितीत आहे याची पाहणी आपल्याकडनं होत नाही.
हे आपल्याकडे हे चालूच आहे, लाईन चालूच आहे.
नाही, ही लाईन आहे ही चोवीस वर्षापूर्वीची आहे, है ना, जुनी आहे, हा जुनी आहे, त्याच्यावरच आपण रस्ता केला.
हो, चालूच आहे. हो, चौदा फूट वर आहे मॅडम. आपण काय सगळं चौदा फूट असं काय
नाही मग आता हा रस्ता करत असताना अठ्ठावीस कोटी रुपये जुने पाण्यात पडावे लागते असं होणार ना.
नाही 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 मॅडम, हे कुठली असते. आता हे कसं आहे, ती पाईप बदलायला लागते. हे आता काम चालू झाल्याशिवाय कळणार नाही. आठशे एम एमची पाईप आहे, पाईप आपण टाकणार सगळी. चेंबर करायला लागतोय असा का पाईप करायला लागतोय हे ते त्याच्यात बदल्याशिवाय आम्हाला कळणार नाही.
पण हे कसं आहे, हे आता नंतरच झालं, आधी का आपण हे बघितलेलं नाही?
झालं त्याच्या अगोदरच काय ना आपण
अगोदर मॅडम हे चालूच आहे की लाईन आता. आता आता हे इथं हे झाल्यामुळे बंद पडलंय.
सुरू असलेली जरी अस
फक्त आमचं एवढं की आता हे सगळे बायपास
नाही, आता जसा हा खड्डा पडला तसा पुढे पडू शकणार आहे,
हा.
पुढे भविष्यात गॅस म्हणजे पाईपलाईनमध्ये गॅस जुनी झालेली आहे.
कशामुळे असणार, काय तुमचं म्हणजे सायंटिफिक काय कारण आहे? हा
गॅस वगैरे त्याचं लीक झालेला असला तर मागं इथं पडला होता.
मग साहेब, सगळा रस्ताच मग भीतीदायक आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
जुनी आहे, चोवीस वर्षापूर्वीची जुनी पाईपलाईन आहे.
टप्पा दोन मधली लाईन आहे.
मग अठ्ठावीस कोटी रुपये ह्याला घातल्या त्याच्या अगोदर कळायला पाहिजे होतं ना, हे असं आहे.
हा, रस्त्याला घातले.
त्यावेळेला आता आपण चेंबरवर करून घेतलेली मॅडम.
आणि जर साहेब हे असंच पुढं पडत गेलं तर आम्हाला प्रॉब्लेमच आहे.
आणि मुळात हा रस्ता आपल्या आमदारांनी केलेला आहे. म्हणजे इथे हा रस्ता कितीतरी वर्ष हा लोक खड्ड्यातून चालत होते.
होय होय.
हा कोट्यावधी रुपये करून खर्च करून आपण पुढाकार घेऊन केला आणि हे असं का झालं ना, असं आहे.
नाही मॅडम, काय झालं आता योगायोगाने इकडे बायपास असल्यामुळं इथं मागं चोकअप झालेलं नाही. सांडपाणी सगळं चालू आहे, तिकडं चालू आहे. तिकडे हे झालं असतं तर मागं आपल्या.
इकडे इकडे गटारी आहेत, मोठ्या मोठ्या गटारी आहेत.
अगं, गटारीचा विषय वेगळा, ड्रेनेजचा विषय तुम्हाला.
कामाच्या सुरुवातीला पाठपुरावा झालाच पाहिजे.
हे ड्रेनेजचा विषय आहे, तुम्ही
झाला तरी तिथं पण पडलं. प्रश्न हा नाहीये. आता इथं झालंय म्हणल्यानंतर हा पूर्ण रोडलाच ही जर लाईन असेल.
तो खड्डा पडल्यामुळे हे झालेलं आहे. ते जुन्या पाईपलाईन आहे, गटारीचा संबंध नाही त्याचा.